म्यानमारच्या उत्तर पश्चिमेकडील एका गावात सैन्याने जोरदार हवाई हल्ला केला आहे. यामध्ये नऊ लहान मुलांसह सतरा नागरिकांचा मृत्यू झाला आहे, तर वीस लोक जखमी झाले आहेत. भारतीय सीमारेषेच्या अगदी जवळ असलेल्या सासांग प्रदेशातील खंपत शहराच्या कानन भागात सकाळी हा हल्ला करण्यात आला. सरकारने हल्ल्याची जबाबदारी घेण्यास नकार दिला आहे आणि या बातमीत तथ्य नसल्याचा दावा केला आहे. मानवाधिकार कार्यकर्त्यांनी हवाई हल्ल्याचा दावा केला आहे. फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये ऑंग सान स्यूकी यांचे लोकांनी निवडलेले सरकार लष्कराने उलथवून लावले होते. त्यानंतर अनेक संघटनांनी शस्त्रे हाती घेतली आहेत. तेव्हापासून देशाच्या मोठ्या भागात लष्कर आणि सशस्त्र संघटनांमध्ये संघर्ष सुरू आहे. दोन वर्षात लष्करी सरकारने बंडखोरांवर हवाई हल्ले वाढवले आहेत. बचाव कार्यात मदत करणाऱ्या एका स्थानिक रहिवाशाने वृत्तसंस्था एपीला ही माहिती दिली आहे. जेट फायटरने खंपतच्या बाहेरील कानन गावात तीन बॉम्ब टाकल्याचे यात म्हटले आहे. गावातील शाळा आणि आजूबाजूच्या इमारतींमध्ये राहणाऱ्या सतरा नागरिकांचा मृत्यू झाला. शाळेजवळील सुमारे दहा घरे बॉम्बमुळे उद्ध्वस्त झाली आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.